आई नाही, विनता आणि कद्रू.
द्वितीय आणि अद्वितीय आदित्य. हा, कद्रू हा.
कद्रू सापांची आई असती आणि विनता गरुडाची आई असती.
त्यावर शिलालेख आहे हो.
ढ. त्यामुळे आपल्याला शाळेमध्ये जर शिक्षक म्हणत असेल तो ढ आहे, तर त्याचा अर्थ असा आहे की आपण कधीच बदललेलो नाही.
त्याला इथल्या भाषेत मानमोडी म्हणतात. आता ह्या मानमोडीमध्ये तीन लेणी समूह आहेत. हा एक लेणी समूह आहे, एक असतं ते लेणं, त्याला प्रत्येकाला नंबर.
आपल्याला अं, दोन ते तीन व्हिडिओ बनवावेच लागणार आहेत. तरी चला, I will keep you posted. आता जेवण करतो, जेवण झाल्यानंतर ना डायरेक्ट जुन्नर आणि जुन्नर झाल्यानंतर ना बघता येईल. I will keep you posted. आता गाडी थांबवलेली आहे आणि आलेलो आहे शिवनेरी किल्ल्याजवळ. पण शिवनेरी किल्ला करायच्या अगोदर किंवा शिवनेरीला जाण्याच्या अगोदर आपण आलेलो आहे इथल्या लेणी बघायला. एक म्हणजे आंबी अंबिका लेणी की लेणी, त्याच्यानंतर भूत लेणी, त्याच्यानंतर तिसरी आहे ती भीमाशंकर लेणी. अशा तीन प्रकारच्या लेणी आहेत आणि आता आपण त्या बघणार आहेत. बघत काय होतं ते. I will keep you posted. त्या तिथं आहेत, ते सगळ्या तिन्हीच तिन्ही लेणी आहेत त्या तिथं. आणि तिथून थोडंसं ट्रेकिंग आहे आणि ट्रेकिंग करत मग आपण जाणार आहोत. अशा रीतीने आंबा अंबिका लेणी, भूत लेणी आणि या ठिकाणी सध्या आपण आलेलो आहे. इथं अशा रीतीने ह्या सर्व लेणी इथं बसायला आणि इथून असं दिसणारा असा सुंदर नजारा, असा हा वरती डोंगर पूर्णपणे दगडात कोरलेलं हे दृश्य आणि पूर्ण खांब, गुहा सर्व प्रकारचे इथं आहेत. आणि इथून जो सुंदर नजारा दिसतोय हा, ह्याला तोड नाहीये. चला तर आता आपण सर्व explore करणार आहे. वरच्या साईडला पण एक लेणी आहे, ती सुद्धा बघणार आहे. आणि मग त्याच्यानंतर भीमाशंकर लेणीला आपण जाणार आहेत. तर ह्याचा इतिहास आणि भूगोल जो काय आहे ते सर्व आपल्यासोबत जिवन चांदगुडे सर आहेत आणि योगेश वाघ सर आहेत, ते आपल्याला संपूर्ण माहिती याची सांगतील. I will keep you posted.
ह्याच्यावर बी शिलालेख आहे हो.
काम ज्यांनी केलंय.
ही बौद्ध लेणी, मानमुकुड बौद्ध लेणी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आणि सुरुवात अशी इथून होती. इथं असे बौद्ध भिक्खूंना राहण्यासाठी ही जागा होती. इथं तळघर किंवा पाण्याचं टाका असं काय म्हणलं तरी चालेल असं आहे. इथं प्रत्येक ठिकाणी हे सगळं या गुहा आहेत आणि बसण्यासाठी सगळे बौद्ध भिक्खूंसाठी जितके विहार वगैरे आहेत ते सगळे इथं अवेलेबल आहेत. आणि अशी थंड अशी थंड अशी फिलिंग ह्याच्यातून येत आहे. आणि पाठीमागं त्या पायऱ्या वरती जाण्यासाठी, वरती पण विहारच आहेत, वरती पण जाऊयात आपण. इथं पाण्याचं टाका वगैरे आहे, इथं पूर्ण विहार आहेत. आणि इकडं असं हे एकंदरीत सुंदर दृश्य दगडात करलेलं पूर्णपणे. इथं थोडंसं तुटलेलं आहे पण ठीक आहे. तर सर्व असं मोठे मोठे खांब.
त्यासाठी बरोबर आपण फिरतो तर तिथं सिरियस झालं पाहिजे थोडं. आता ही एक वेगळा महाराष्ट्राची आणि भारताची संस्कृती असणारं ठिकाण आहे. आपल्याला जीवन आणि योगशाळेबद्दल माहिती सांगतो, आपण ती बघितली पाहिजे. नंतरच्या आपल्या कुटुंबातील लोकांना आणलं पाहिजे, त्या पिढींना आणलं पाहिजे इथं, आणि थोडं ही भाग पण आपल्याला दाखवलं पाहिजे की बाबा काय असतं काय नाही. तर पहिल्यांदा आपण जीवनचं टाळ्या वाजून सगळ्यांचं त्याचा आभार मानू की त्याने आपल्याला एवढी चांगली इथं सोय केली. आणि त्याच्या
काय लेण्याची काय बघा, कसं बघायला पाहिजे लेणं?
आता पहिल्यांदा आपण जे ज्या डोंगरावर उभं आहे त्याला इथल्या भाषेत मानमोडी म्हणतात. आता ह्या मानमोडीमध्ये तीन लेणी समूह आहेत. हा एक लेणी समूह आहे, एक असतं ते लेणं, त्याला प्रत्येकाला नंबर केलेले असतात बघा एस आयनी, लेफ्ट टू राईट नंबर असतात. आता हे आंबा अंबिका लेणं आहे, तर ह्याच्यावर नाव कसं पडलं, इथं वर जे बंद केलंय तर हे ऍक्च्युली बौद्ध समूह आहे, सगळा बौद्ध लेणी समूह आहे. पण नंतर जैनांनी तिथं एक अंबिका म्हणजे एक जैनांची मोठी देवी आहे ती, जसं आपल्यात देवी आहे तसं ते जैनांची देवी ती आम्रवृक्षाखाली म्हणजे आंब्याच्या झाडाखाली ती बसलेली दाखवली. पण नंतर आपल्याला ते आपली अंबिका करून टाकली हिंदू लोकांनी आणि त्याचं पूजन व्हायला लागलं, म्हणून हे बंद करायला केलं त्यांनी की बाबा एखाद्या वारसा स्थळाचं हे होऊ नये म्हणून. आता हे आपण लेणी जी बनते त्यात पहिल्यांदा एक बघितलं जातं की इथं पाणी लागेल का, जसं किल्ल्याला बघितलं जातं ते. आणि त्याच्यानंतर दगड एकदम पॅचमध्ये असतो, इथून एक स्लॅब असतो आणि वरून एक तुम्ही बघितलं तर वरून एक धार असते, त्याच्या मधोमध बरोबर हे केलं होतं. एक चांगला बेसॉल्ट दगड त्याच्यामध्ये की पूर्ण आपण खण जातो. लेणी खोदताना वरून खाली अशी खोदली जाते कॉल. आता ह्याच्यात हे जे आहे ह्याला म्हणतात चैत्यगृह, म्हणजे जे उपासनेचं ठिकाण आहे हे. आणि मंदिरांची जी सुरुवात झाली किंवा जी ही झाली ती इथूनच सुरुवात झाली की ह्याच्या अगोदर मंदिरं वगैरे कुठं नव्हती, आपली मंदिरं खूप नंतर आली. तर पहिली सुरुवात झाली. आणि बौद्ध लेणी हे ह्याच्यासाठी की एकदम शिस्तबद्ध संघ तयार केला.
बौद्ध मुनींनी म्हणजे गौतम बुद्धांनी आणि त्याच्यानंतरचे जे त्यांचे सहकारी होते, पुढे जे त्यांचे शिष्य होते, त्यांनी एक संघ तयार केला की ह्याला कुठंतरी शिस्तबद्ध हे झालं पाहिजे. तर इथं जे बौद्ध भिक्खू असते ते सगळा त्यांचा धर्मप्रसार करत सगळीकडे फिरायचे, पण वर्षा ऋतूत म्हणजे पावसाळ्यात ते एका जागी थांबायचे. वर्षा ऋतूत म्हणजे हे वर्षाविहारासाठी जास्त करून बांधलेली लो रेग्युलर तर असायचेच. आणि ह्यांना प्रत्येक ह्याला त्यावेळेसच्या राजांनी दान दिलेलं असायचं. समजा हे जुन्नरचे दोन गाव आहेत, तर त्याचं त्यांना जे सकाळचं जेवण एक वेळ जेवण करायचं त्याचं ते भिक भिक्षा मागायची त्या गावातून, आणि काही दान पण असायचं. म्हणजे जसं आपण जकात नाही का एखाद्या देवळाला लावून दिलं अशी, तशी यांना पण काही हे असायच्या. नंतर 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 मग बौद्ध समाजाकडून हिंदूंकडे गेलं आणि मग ही थोडंसं याच्याकडे पैसा वगैरे नाही आल्यामुळे थोडंसं लोप पावत परत हिंदूंचं त्यात हे झालं. तर हे आता उपासनेचं ठिकाण आहे. तर ह्याच्यामध्ये काय असतं की एक चैत्य खोदले खोदलेलं असतं ते म्हणजे शक्यतो गजपृष्ठ म्हणजे असं सर्क्युलर गजपृष्ठ आकृती त्याला म्हणतात. आणि आत गेल्यानंतर हे जे समोर दिसतं हे स्ट्रक्चर असतं समोर, ह्याला म्हणतो स्तूप. आता हे एकदम चांगल्या अवस्थेतलं स्तूप आहे. तर ह्याच्यात प्रकार काय असतो की हे वरचं दिसतंय ते अंडच म्हणायचं, जे अंडासारखं दिसतंय ते अंड. हा, त्याच्यानंतर जे वर चौरस आहे ना, आता तो थोडासा तुटलेला आहे, त्याला म्हणायचं हार्मिका. आणि वर एक दांडी असते, दांडी अशी, तर त्याला म्हणायचं यस्ती, यस्ती म्हणायचं. आणि हे वर जे आहे ते छत्र, ह्याच्यावर धारण केलेलं छत्र. आणि हे बाकी प्रदक्षिणापथ ही अशी ही असते. म्हणजे हेच बौद्ध आहेत ह्याला म्हणायचं आता.
सिम्बॉल ऑफ गॉड, ते म्हणजे सिम्बॉल ऑफ गॉड
हा, म्हणजे
पण कशासाठी असं का निर्माण केलं जाते?
बुद्धाचं.
त्यांचं म्हणणं होतं की बौद्धांचं पहिल्यांदा बुद्धांचं स्वतःच असं म्हणणं होतं की मूर्ती पूजा ही असं काही नाहीये, असं काहीच नाहीये.
हम्म.
पण शेवटी इतक्या वर्षाचं डीएनए मध्ये भिनलेलं आहे की काहीतरी मला समोर पाहिजेत, त्याशिवाय उपासनाच करू शकत नाहीये मी.
हम्म. हम्म.
आणि बाबा बौद्धांनी तर सांगितलंय गौतम बुद्धांनी की बाबा मूर्ती नकोय, मग काय करायचं, तर मग हे स्वरूप निर्माण केले. ह्यालाच बौद्ध म्हणायचं, हेच गौतम बुद्ध आहेत.
म्हणजे मग सुरुवातीच्या काय झालं, आता ही जी आहे ते हे ज्ञान लेण्या आहेत सगळ्या.
हम्म.
हे ज्ञानांची स्थापना सुरुवात झाली गौतम बुद्धांच्या नंतर लगेच त्यांनी सगळं सरसकट गौतम बुद्धाला फॉलो करायला सुरुवात केलं. गौतम बुद्धांनी जे काय सांगितलं ते सगळं काळाच्या ओघात त्यांनी फॉलो केलं. मग अशोकाने वगैरे धर्म परिषदा घेतल्या, त्यामध्ये कवीन काय ज्ञान फिल्टर केलं, अनुयायांनी पदरचं काय घातलं होतं, ते सगळ्या गोष्टी घडत घडत केल्या आणि नवीन नवीन पंथ तयार होत गेले. हे ज्ञान पंथांनी मूर्ती ही संकल्पना स्वीकारली नाही. मग त्यांनी काय केलं, सिम्बॉल स्वीकारले. मग सिम्बॉलमध्ये कधी वडाचं झाड असतं, वडाच्या झाडाखाली पाट असतो, कधी हंस असतो, कधी हत्ती असतो. ज्या काही गौतम बुद्धाच्या चरित्रात येऊन गेल्या घटना होत्या, ज्यांच्याशी गौतम बुद्धाचं नातं जोडलं गेलं. म्हणजे तो जन्माला आला त्यावेळेस तिथे एक हत्तीचं, पांढऱ्या हत्तीचं पिल्लू होतं, तो त्याला पिंपळाच्या झाडाखाली बुद्धत्व प्राप्त झालं, मग ते पिंपळाचं झाड, तो राजपुत्र होता म्हणून हंस होता. असे अनेक सिम्बॉल्स गौतम बुद्धाचे म्हणून स्वीकारले आणि हीनयानाने त्याची प्रतीकं बनवली आणि त्या प्रतीकांच्या आधारे गौतम बुद्धांच्या फिलॉसॉफीला आठवण करून आणि त्याचा प्रचार करण्याचा त्यांनी प्रयत्न प्रयत्न करत राहिले.
प्रतीक
मग नंतर महायान आला. महायान म्हणजे काय तर मोठा रस्ता, बिग पाथ. महायान यानाने गौतम बुद्धांची मूर्ती पहिल्यांदा स्वीकारली. गौतम बुद्धांनी सगळ्या सकट सरसकट त्यांनी केलं. तोपर्यंत ग्रीकांचं आक्रमण आपल्याकडे आलं होतं, ग्रीकांचा प्रभाव आपल्याकडे झाला होता, कुशाण आले होते बाहेरच्या देशातनं, लोकांचं आपल्याकडं आक्र संक्रमण होत गेलं होतं हळूहळू. त्या संक्रमणातनं ग्रीक देवता आपल्याकडे आला, आपण बाहेरचे लोक बघितले आणि मग त्यांच्या मूर्तिकलेतनं आपल्याकडच्या मूर्तिकलेला वाव मिळाला. मग त्या लोकांचे काही मूर्तिकार असतील, आपले काही असतील, त्यातून मग मूर्त्या तयार झाल्या गौतम बुद्धाच्या.
मग काही इसवी सन दुसऱ्या शतकात वगैरे काय मूर्त्या नव्हत्या होय?
इसवी सनाच्या पहिल्या शतकापर्यंत एवढा मूर्त्यांचा प्रसार भारतात नव्हता.
मग कसं काय जैनांचे जर चोवीस ही आहेत धर्मगुरू, त्यांचं तर होतं ना तीर्थंकरांचं.
तीर्थंकर ते पण त्याच काळानंतर आले, ते पण त्या काळातच नव्हते, ते असेच प्रचार होत गेले. देवता आहे तेव्हा
जैनांनी केव स्ट्रक्चर हे बुद्धांनंतर स्वीकारलेले आहे, बौद्धिझम नंतर ह्यांनी स्ट्रक्चर झाले.
सगळ्यात पहिली मूर्ती ह्या देशात पहिली मूर्ती जी बनली ती गौतम बुद्धाची मूर्ती बनली पहिली. आता लक्षात घ्या, गौतम बुद्धाचा जन्म कुठे झाला? नेपाळमध्ये झाला. त्याचं नाक सरळ असेल का? कुठल्या बी नेपाळमधल्या माणसाकडे जावा, त्याचा आई वडील नेपाळमधले तर त्याचं नाक सरळ कसं असू शकत? गौतम बुद्धांचं नाक सरळ आहे, त्याचं वर्णन आहे लिहिलेलं. पण ना मूर्त्या जे बनल्या ते जनरली आपण ग्रीकांना फॉलो केलं आणि ग्रीकांकडे बघून आपण त्या मूर्त्या बनवल्या. त्यांची नाक सरळ असते, ती दिसताना पण माणूस दिसतो की असा एकदम गौतम बुद्ध म्हणजे आपल्याला आपल्यासारखा दिसत नाही, ते एकदम असा आखीव रेखीव सुरीव
आता पाटण्याचं जे बिहार म्युझियम आहे ना, त्यात गेल्यानंतर बुद्धाच्या इतक्या मिशीवाला बुद्ध दिसतो, आकडी मिशी केलेला दिसतो. प्रत्येक क्षत्रपराजांचं जे जे स्ट्रक्चर जे त्याच्या प्रमाणे कन्सेप्ट प्रमाणे त्यांनी म्हणलं.
त्यांनी ते मूर्त्या त्या
दाढीवाले पण बौद्ध आहेत.
मग ते असे खूप सारे बुद्ध होते ना, असे शिलालेख आहेत.
तिथं चांगल्या स्थितीत.
ते असे शिलालेख आहेत की कल्याणमध्ये राहणारे, त्या काळात चार पाच मोठी बाजारपेठा होत्या, चार पाच मोठे पोर्ट होते, जिथून युरोपमधून अरबस्थानामधून वाया चायना सगळं मटेरियल इकडे यायचं. कुठे यायचं? नालासोपारला यायचं, बडोचला यायचं, तिथून ते ट्रॅव्हल करत नाणे घाटातून जुन्नरला यायचं. ते जीर्णनगर होतं. त्यानंतर प्रतिष्ठान ही राजधानी होती सातवाहनाची, प्रतिष्ठान वगैरे ते सगळं करून ते तेरला जायचं लातूरकडे. असा हा खूप महत्वाचा भाग होता जुन्नर, जी उपराजधानी होती सातवाहनाची. त्या काळखंडामध्ये ह्या भागात प्रवास करणारे अनेक जे प्रवासी होते, व्यापारी होते, ते दान करायचे या लेण्यांसाठी, इथल्या समूहांसाठी. त्यांचे शिलालेख तिथे खूप सारे कोरले की कुणी काय काय दान केलं नाही का, पाण्या पाणवठ्यासाठी दान केलं. तर हे एक चैत्यगृह आहे. चैत्यगृह बांधायला वरून सुरुवात केली, वरचं स्तूप खोदलं, दंडिका आणि हर्मिका वगैरे अंड खोदताना चुकून कळलं त्यांना इथे दगड खराब लागला. या साईडने तुम्ही बघितलं तर लक्षात येईल तुम्हाला, हा दगड खराब लागला, त्यामुळे हे चैत्यगृह पूर्ण अवस्थेत नाही, हे मधून सोडून दिले ह्या लोकांनी. म्हणून नवीन शेजार लेणं पदरात. हे जे वरचा तुम्हाला भाग दिसतोय वरचा, ज्याला आपण छताचा भाग म्हणतो, ह्याला म्हणतात गजपृष्ठ आकार, हत्तीच्या पाटणीसारखा आकार. भारतात पहिल्यांदा मूर्त्या मंदिरं जी बनली ती गजपृष्ठ आकाराची मंदिरं बनली.
लक्षात घ्या, भारतातल्या अनेक भागांमध्ये जे गजपृष्ठ आकाराच्या मंदिरांपासून नंतर बांधण्याची मंदिरं सुरू झाली, अगोदर खोदण्याची मंदिर नाही बांधली. मग हिंदूंनी ते स्वीकारलं. अगोदर खोदायला आपण सुरुवात केली, नंतर मग आपण अजिंठ्यामध्ये काय हिंदू लेण्या आल्या, वेरूळमध्ये हिंदू लेण्या आल्या, असं खूप चांगले खोदकामातल्या आपण मंदिर बांधायला सुरुवात केली. नंतर आपल्याला चालुक्यांनी खालचं जे राज्य होतं दक्षिण भारतात, तिथून आपल्याला बांधलेल्या मंदिरांचा एक वारसा निर्माण केला गेला आणि तो परत भारतभर पसरला. वेगवेगळ्या प्रकारचे शैली निर्माण झाल्या, नागर शैली असेल, भूमीच असेल, वेसर असेल, असं लेण्या मग आपण अशा नवीन नवीन पद्धती मंदिराच्या स्थापत्याच्या आपण निर्माण केल्या. हेमाडपंथी वगैरे आपण जे म्हणतो तसं भारतात मग त्या पद्धतीने एक मोठा वारसा सातव्या आठव्या शतकापासून ते बाराव्या तेराव्या शतकापर्यंत मंदिरांचा जे सुंदर मंदिर बनले अगदी पंधराव्या शतकापर्यंत. नंतर मंदिरं बनण्याची जी कलाकुसर आहे हे भारतातली आटली. त्याला कारण होते की ती मुस्लिम आक्रमण खूप इतकं मोठ्या प्रमाणात होतं की आपल्याला भौतिक गरजाच महत्वाच्या झाल्या. जर भौतिक दृष्ट्या आपण संपन्न असेल तर आपण आध्यात्मिक आणि स्थापत्य दृष्टीने विकास करू शकतो. भौतिक गरजा आपल्याला महत्वाच्या झाल्या, आपला संकर झाला, सगळं स्ट्रक्चर बिघडलं गेलं, राजव्यवस्था स्थिर नव्हत्या, त्यामुळे मंदिराची शैली आताही आपण बघतो तर अतिशय बत्तर मंदिरं पंधराव्या सोळाव्या शतकानंतर आपल्याकडे बनली. तुलनेने ही जे आठव्या नवव्या दहाव्या शतकाची म्हणत होती त्या तुलनेने तर ही मंदिरांच्या स्थापत्याचा उगम म्हणून ह्या वास्तूकडे आपण बघायला पाहिजे. इथून आपल्या मंदिर शैलीची निर्मिती झाली. जेव्हा आज भारतात राजकारण केलं जातं, ह्याचं मंदिर त्याचं मंदिर, ह्याची शैली ह्या लेण्यांमधून सुरू झाली. आपल्याकडे खूप सारा वाद आहे की संस्कृत आधीची का प्राकृत आधीची, हे कसं एक वाद आहे आपल्याकडे, नाही का? तर संस्कृत ही भाषा आहे हा, आणि प्राकृत ही पण एक भाषा आहे, जे वेगवेगळ्या कालखंडात वेगवेगळ्या लोकांनी ती स्वीकारली आणि नंतर नंतर ती डेव्हलप होत गेले. जनरली असं आहे की हिंदूंची आहे ती संस्कृत आहे, म्हणजे अशोकाने ही संस्कृतमध्ये शिलालेख अनेक लिहिले, तसं काही विषय नाही. पण ही जी रचना सातवाहनांच्या कालखंडामध्ये झाली त्या कालखंडामध्ये प्राकृत भाषा लिखणासाठी वापरली गेली होती. आणि ही लिपी आहे ती ब्राह्मी लिपी आहे. भाषा वेगळी असते आणि लिपी वेगळी असते, लक्षात आलं का?
म्हणजे आपण बोलतो ते मराठी भाषा आहे आणि देवनागरी लिपी.
ती भाषा आहे आणि लिहितो ती देवनागरी लिपी. लिपी वेगळी गोष्ट असते आणि भाषा वेगळी गोष्ट असते, आलं का लक्षात? तर ह्या ह्यात गंमत अशी आहे की ह्या सगळ्या लिपीमध्ये जे प्रवास झाला अक्षरांचा तो अगदी प्राकृत असेल, प्राकृत नंतर ब्राह्मी, खारोष्टी ह्या लिप्या ज्या आल्यानंतर आपल्याकडे शारदा नावाची एक लिपी आली होती, त्यानंतर आपल्याकडे देवनागरी आली, मोडी आली, मराठी, आताची ज्या काही लिप्या आल्या त्या लिप्यांमध्ये अनेक अक्षरांनी आपापला रंग बदलला, अंग बदललं, आकार बदलले. त्यामध्ये एकच अक्षर असं आहे जे कधीच बदललं गेलं नाही अगदी दोन हजार वर्षापासून, तर त्या अक्षराचं नाव आहे ढ. त्यामुळे आपल्याला शाळेमध्ये जर शिक्षक म्हणत असेल तो ढ आहे, तर त्याचा अर्थ असा आहे की आपण कधीच बदललेलो नाही. तर ते आजही असं आहे की ढ कधी बदलत नाही, ढ तसंच राहतो, त्याला किती संस्कार करा नाही तर काही पण करा, अक्षर आहे ते.
इंग्लिश असं म्हणू शकत नाही.
स्वस्तिक आहे ना, त्या ब- नेहमी पॅराग्राफची सुरुवात स्वस्तिक नव्हती, म्हणजे पॅराग्राफ म्हणण्यापेक्षा वाक्याची, त्या दानाची. हा,
आर्किटेक्ट आहे ना जे, तर हे कधी पण पहिल्यांदा लाकडीच बनवायचे, सगळे लाकडी असायचे वाडे वगैरे.
हा
ह्याच्यात पण लाकडाच्याच दृष्टीने विचार केला. थोडं लाकड लावले, तिथे पण बघून लावले, हे लाकड लावलेले इथं. हे आता केलं, हे जस्ट एवढ्या वर्षात झाले, ह्याच वर्षी झाले. ह्याच्यात लाकड, इथे एक लाकड आणि मग त्याच्यात
लाकडाचेच दरवाजे.
अशा रीतीने आता सध्या आपण आलेलो आहे वर, जिथं अंबिका आहे तिथं आपण आलेलो आहे. आणि अशा रीतीने इथं दोन्ही पण देव्या आहेत, जिथं की थोड्याशा व्यवस्थित अवस्थेत नाही आहेत, थोड्याशा मूर्त्या पुसट झालेल्या आहेत. इथं दोन्ही लेण्या आहेत, दोन्ही देवी आहेत, अंबा एक आहे आणि अंबी अंबिका एक आहे. तर असं म्हटलं जातं की अंबिका जी आहे ती जैनांची देवी आहे आणि जैनांची देवी आहे, पण तिला त्याच्यानंतर ना हिंदू स्वरूपात त्याचं रूपांतर करण्यात आलं. बहुतांशी बुद्ध देवतांचं रूपांतर नंतर हिंदू देवतांमध्ये करण्यात आलं. आणि एकंदरीत खूप सुंदर असे लेणी आहे तिथं, असं दगडात पूर्णपणे कोरलेलं आहे, म्हणजे इतिहासाचा उत्कृष्ट साक्ष देणारा पुरावा आपल्या समोर आहे इथं. आणि आता ह्याच्यानंतर ना अजून भूत लेणी बघायला जायची आहे आणि भूत लेणी नंतर ना भीमाशंकर लेणी बघायला जायची आहे. एकंदरीत आपल्याला सगळं अं, पहिल्यांदा मी लेणी बघतोय, पण बघणं खूप सुंदर वाटतंय. चला, I will keep you posted. Amba Ambika लेणी झालेली आहे आणि आता पुढची अशी भूत लेणी आहे आणि तिकडं आता सध्या आम्ही चाललेलो आहे.
हा, आता हे बघा
क्या बात आहे.
काय म्हणते काय ते.
ही गजलक्ष्मी, ही दोन गज दिसतात का साईडने? आणि ही ग- ही लक्ष्मी जी आहे ना, ती राजा वर्मा कमळात बसावली. ती लक्ष्मी उभा होती, हे दिसले का उभा आहे गजलक्ष्मी?
असं कसं म्हणता येईल? पण हे हत्ती हत्ती हे प्रतीक तर ह्याचं होतं, गौतम बुद्धांचं होतं. कारण त्या हत्तीच्या पाठीवर बघ तू ती छत्र दाखवलंय तिथं.
हा, ती छत्र दाखवलंय, पण इथूनच गजलक्ष्मीची निर्मिती झाली. आणि स्मृती काय आहेत तर पुराण आहेत, जी आठवणीने आठवण पुढे गेली. हा, पुढे येत गेलं ती, आणि जेव्हा लिपी डेव्हलप होत गेल्या त्यानंतर ती पुढे पुढे मांडत गेली. मग लिपी डेव्हलप व्हायच्या काळाखंडामध्ये ही फिलॉसॉफी या मूर्त्यांच्या सहाय्याने अगोदर आली, डायरेक्ट कागद आला नाही. लक्षात आले का तुमच्या? मग सोपं साधन जे होतं फिलॉसॉफी सांगायचं तर ती होतं. मग ह्यातल्या मूर्त्या ज्या होत्या ते सूर्य आपल्याकडे नव्हता, लक्ष्मी आपल्याकडे नव्हती, अनेक देवता आपल्या आपण ग्रीकांकडे अडॉप्ट केल्या, ते काय गैर नाहीये, पण ती फॅक्ट आहे. म्हणजे इजिप्तमधल्या पिरॅमिडच्या कडेच्या मूर्त्या बिर्त्या ते जुन्या होत्या ना आपल्याकडे, ग्रीकांकडे ती आलं, म्हणजे ट्रॅव्हलर होते, ट्रॅव्हलरने ती कन्सेप्ट आपल्याकडे आणली. मग अनेक देवतांमध्ये म्हणजे अगदी आपल्याकडे मॅगास्थनियस आला चंद्रगुप्ताच्या कालखंडामध्ये, चंद्रगुप्त झाला इसवी सन पूर्व तीनशे मध्ये, इसवी सन पूर्व तीनशे मध्ये चंद्रगुप्त होता, म्हणजे मौर्य, अशोका वगैरे त्या कालखंडामध्ये. मग त्या आणि ह्या लेण्या जे बांधल्या ते इसवी सन एकशे मध्ये, इसवी सन एकशे, इसवी सन पूर्व दोनशे मध्ये सातवाहन सत्तेवर आले आणि ते इसवी सन पूर्व दोनशे तीस होते. चारशे तीस वर्ष त्यांनी राज्य केलं. तीस राजे झाले, तीनशे वर्ष राज्य केलं सातवाहनांनी. चारशे वर्ष राज्य केलं तीस राजांनी, सव्वा चारशे वर्ष तीस राजांनी. मग त्या कालखंडामध्ये ही जे ट्रॅव्हलिंग होत होतं, ह्या ट्रॅव्हलर्स लोकांनी ही दानं केली. मग हे दानांचं वेगवेगळं स्वरूपानंतर वाकाटकांनी वेरूळमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ती मांडलं, अजंठ्यामध्ये मांडलं गेलं. तर ही गजलक्ष्मी आपल्याकडे तशा पद्धतीने आली. वर जे आहेत, वर आहेत ते एक आहे गरुड आहे आणि एक आहे नाग नागराज आहे. आता ही गरुड आणि नागराज काय आहेत करता का तर ती दोन्ही एकमेकाचे शत्रू आहेत आणि ही दोन्ही एकमेकाचे शत्रू स्वतःवर जर नियम लादून घेतले, संयम ठेवला तर दोन्ही शत्रू एकमेकाच्या सोबतीने राहू शकतात. हे त्याची फिलॉसॉफी आहे की तुमच्यातले वाद आणि युद्ध ह्यांचा पर्याय तुम्ही शोधला पाहिजे. तो नागराज आहे आणि हा गरुड आहे. हा नागराज आहे, त्याला पाच पाण्या दिसतात का तुम्हाला पाठीमागे, आणि हा इकडचा गरुड आहे. हे दोन्ही मूर्त्या आपल्याला ती फिलॉसॉफी सांगतात.
तर अ, ह्या ऋषीच्या बायका असतात बरं का, कोणत्या ऋषी आता नाव नाही आठवत. आणि ही गरुडाची आई नाही, विनता आणि कद्रू.
दिती आणि आदिती, आदिती हा कद्रू, हा
कद्रू सापांची आई असती आणि विनता गरुडाची आई असती. असं बोलता बोलताच त्यांची पैज लागती का म- त्या विनता लय जळ, ती कद्रू लय जळत असते विनतावर, ती हुशार असते ना म्हणून. आणि मग ते म्हणते, ती म्हणते हिला मी माझी दासीच करीन, कोणला विनताला. आणि आणि खोटं बोलती म्हणती अं, असा घोडा चालले असतो, उच्चैःश्रवा घोडा नसतो का, हा सूर्याचा, तो असा समुद्राने फिरत चाललेला असतो आणि तो पांढरा शुभ्र असतो.
हा सूर्याचा घोडा. हम्म.
मग ती काय म्हणती, आता हिला फसवायचं का, ती म्हणती विनता हा घोडा कसा आहे ग, तर ती म्हणते अगं दीदी पांढरा आहे.
हम्म.
मग ती नाही काळा आहे, तुला दिसत का नाही, त्याची शेपटी काळी आहे.
हम्म.
मग ती नाही अगं खरंच पांढरी आहे. ती विनता म्हणते बरं का. आणि मग म्हणती आता मी हिच्या संग शर्यत लावली. मग ती काय करते, मग ती हिला दाशी करायची. तर मग ती पोरांना सांगते, म्हणजे तिची पोरं साप असतात ना, मग ती जायचं आणि तुम्ही तेवढ्यापुरतं त्या घोड्याच्या शेपटीला गुंडाळून घ्यायचं आणि मी ते दाखवीन तेव्हा तुम्ही तोपर्यंत तिथं थांबायचं.
हा शेपटीला गुंडाळून राहायचं. हा. हा.
आणि मग ते ती तशी करतात.
हम्म.
त्यांच्या आई व त्यांचा लय वचक असतो, ते घाबरत असतात आईला.
हम्म.
आणि मग जातात आणि मग ती दाशी होती. मग ती म्हणती तू खो- खोटं बोलली, तो आता माझी जन्म दाशी राहायचं.
हा.
आणि मग त्या गरुड सुद्धा इतका शूर असतो, पण त्याला तो आईच्या वचनात असतो, तर तो कधीच त्यांच्यावर हे करीत नाही, हा हा आक्रमण करीत नाही.
सापांना काय करत नाही. हा. हा.
पण नंतर भगवंतांनी सांगितलं, हे लईच अं, हे करतात, त्रास देतात ना, तू त्यांचं भक्षणच करायचं.
हम्म. हम्म.
म्हणून त्या गरुड कायम सापांना खात असतो.
हम्म.
देवानीच सांगितले त्यांना हे.
त्याला ते अमृताचा आणा लावतात प्याला.
हा, अमृताचा प्याला तर तो आणा ते आईला दास्यत्वातून मुक्तता करायसाठी.
करा. हा.
पण ते तिला वाटत, कद्रूला वाटत का माझ्या मुलांना अमृत पाजलं का ते चिरंजीव होते, अमर होती.
अमर होत्याला. हा हा
आणि मग यांच्या तोंडात तर गेलं हे तर विषारीच असत्यात, अख्ख्या दुनियाला संपून टाकतील.
हा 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 हम्म.
म्हणून मग तो गरुड म्हणतो, इंद्र म्हणतो तू तिथं नुसता ठेव नेऊन तो कलश, आणि त्यांना म्हणे जा तुम्ही आंघोळ करून या हे प्यायला.
हम्म. हा.
आंघोळ करायचा त्यातला इंद्र लगेच उचलून घेऊन जातो स्वर्गात.
आणि ते ठेवतो कुठं? हरळीव म्हणून हरळी अमर होती.
हरळ हा, आणि मग त्याच्यावर तिथे आमचा पडत आहेत ना सांडताना, आणि मग ते हे कशी तर ते त्यांना वाटलं आपलं थोडं तरी पोटात जाईल म्हणून त्याशी चाटायला लागत आहे.
हा, सांडतात. हा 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 साप.
चाटताना त्या त्यांच्या जिभा आहे ना त्या म्हणून फाटल्या जातात.
हम्म.
आणि मग त्याशी त्यांची भी अशी दुभंगलेली ती सापांची भिंत, हा सारखी जीभ बाहेर बाहेर काढतात आणि त्यांची मग ती अशी दुभंगलेली जीभ असती त्यांना.
हम्म. सापांची. हा. मग गरुडाला वरदान मिळतं की तुझं अन्न साप बनतेल म्हणून.
आ हा, मग अशी त्यांची स्टोरी. आता मी वर्ष झालं तेव्हा ती मोबाईलला मालिका बघितलेली आहे.
Thank you thank you thank you.
तेव्हा मग ते आणि मग शेवटी भगवंत म्हणाला यांनी तुला लय त्रास दिला तुझ्या आईला एवढ्या वर्ष, कितीतरी हजार वर्ष दास्यत्वात ठेवलंय ना तुझ्या त्यांच्या आईनी, तर तू आता त्यांचं ब- ब- भक्षणच करीत जायचं.
हा हा
म्हणून ते कायम जमिनीत लपलेले असतात साप.
हा
आणि आक- गरुडा कायम आकाशात असतो ना, मग असे म्हणजे कोणा अन्याय केला तो जास्त दिवस टिकत नाही.
येस, बरोबर.
हा, आणि त्या दोघी सवती असत्यात.
हम्म.
हा, बहिणी पण आणि सवती पण, ते विंता आणि कद्रू. हा, सावत्र व सख्या बहिणी असत्यात आणि सा सवती पण त्या.
आणि मग काय होतं, विष्णू आहे ना, बरं का वकील, विष्णू आहे ना, विष्णू त्या ह्याला ती वरदान देतो की तुला तू सापांना भक्षण करू शकतो, पण तुला माझं वाहन म्हणायला लागेल म्हणतो.
हा हा हा.
मग तुला शूर असतो गरुड, मग गरुड विष्णूचं वाहन म्हणतो.
नाही, गरुड देव म्हणतो याच्यात मला मी जगाचा भार वाहतोय, माझं भार व्हायला याच्यात एवढी पावर आली पाहिजे, म्हणून त्याला लय पारखून पारखून घेतो देव.
हा
नुसतं देव असं त्याच्या पाठीवर आ- अंगठाच ठेवतो तर गरुड पार तळाला.
हम्म. <laughs> त्याचा हा
तर म्हणतो अजून देव म्हणतो तुला लय माझा माझा भार काय करायला लय तुला हे करायला लागणार आहे तपश्चर्या. असं मग ती घंटी नसते का आपण हरी, मग ते म्हणतो तू ह्या घंटीच्या रूपात माझ्यापाशी कायम राहशील, म्हणून ते आपण सकाळची पूजेच्या वेळेला घंटी वाजत असतो, ते तिचं शास्त्र आहे.
हा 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 वा, वा.
हा हा, आणि गरुडाची आकृती नसते का त्या घंटीवर,
मस्त, thank you. हा घंटी वाजता.
हा, वरच्या साईडला
मग तो गरुड आहे.
हा गरुड आलं का लक्षात? छान.
अशी एकंदरीत ही आख्यायिका पण आहे. काय काय जण म्हणतात हे खरं आहे, काय काय म्हणतात हे खोटं आहे, काय काय जण म्हणतात हे शास्त्र आहे. आता प्रत्येक गोष्टीच्या मागं काय काय रिझन दिलेले आहेत. आणि अशी एकंदरीत पूर्ण ही लेणी आहे. इथून आतमध्ये आलं की चैत्य दिसतं पूर्णपणे. आणि थोडक्यात हा चैत्य म्हणजेच गौतम बुद्ध आहे.
हिने हिने पण
हिन्यापंथी म्हणायचे की हे म्हणजेच गौतम बुद्ध आहे.
असं एकंदरीत आहे सर्व. आता इतकी सुंदर आपल्याला हिस्ट्री जाणून घेता आली आणि इतक्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजल्यात, तर या गोष्टीवर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब बनतोच. आणि यंदाचा ब्लॉग ऐतिहासिक पण बनेल आपला आणि पूर्णपणे माहितीच्या आधारावर बसलेला पण बनेल. आणि एकंदरीत त्याच्या मागं म्हणजे धार्मिक, आध्यात्मिक आणि हिस्टॉरिक अशा सर्व गोष्टींचा वारसा आहे, सर्व गोष्टींच्या आख्यायिका आहेत, सर्व गोष्टींच्या कहाण्या आहेत आणि सर्व आपल्याला बघायला भेटलेलं आहे. आणि आता इथून पुढे जायचं आहे भीमाशंकर लेणीला. ही आहे भूत लेणी आणि हिला भूत लेणी का म्हणतात तर कारण की ही पडली नंतर ना, आणि ह्याला भूत लेणी का म्हणतात हे ऍक्च्युली कोणालाच नाही सांगता आलेलं. इथं भरपूर जणांनी याच्यावर अभ्यास वगैरे पण केलेला आहे. आता त्या साईडला देखील लेणी आहे आणि आपण ती सुद्धा बघणार आहोत. आणि इकडं हा इतकं सुंदर असा नजारा, इथं पाण्याचा टाक आहे, इकडे ह्या गुफा आहेत. शिलालेख.
व्याख्यान ऐकताना मला जे काय आवडलं ते मी लिहिलं. आता एक शर्मा.
आता आपण चैत्य विहारामध्ये आलेलो आहे आणि ह्याच्यामध्ये असं आहे की अशा ह्या ज्या दोन शिल्पालेख आहेत, शिलालेख आहेत, तर या शिलालेखांमध्ये गौतम बुद्धांचं त्रिसूत्री आहेत असं म्हटलं जातं. त्रिसूत्री म्हणजे की त्यांचे आयडिओलॉजीज, म्हणजे ज्या चांगले वागा वगैरे त्या सगळ्या गोष्टी असतात ना, की म्हणजे कसं कसं वागितलं पाहिजे, आपण काय काय गोष्टी केल्या पाहिजेत, काय काय गोष्टी करू नये, म्हणजे धर्माला धरून कसं चालायचं, धर्माला धरून इन the sense चांगल्या गोष्टींचं आचरण कसं करायचं, या सर्व गोष्टी. आणि ह्याच्यामध्ये आपले जे तिरंगा जे घेतलेलं आहे तर ते अशोक चक्र, तर ते इथून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये सोळा आर्या इथं दाखवलेल्या आहेत का, कारण की त्यावेळेला सोळा प्रकारचे राज्य वगैरे होती किंवा सोळा प्रकारचे प्रांत होते असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाहीत. आणि त्यांचा प्रचार प्रसार कशा प्रकारे झाला या सगळ्या गोष्टी, आणि जे जुने धर्म वगैरे आहेत त्या सगळ्या गोष्टींवर त्यांचं निर्मूलन करून अं, नवीन जी प्रथा आहे, थोडक्यात म्हणलं तरी चालेल, नवीन जी प्रथा आहेत, नवीन जी धर्म आहेत, नवीन जी आयडिओलॉजीज आहेत, तर त्या सगळ्या इथं अंमलात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच प्रकारे इथले लोकल राजे जे आहेत, तर इथं ज्या वेळेला बुद्ध धर्माचा प्रसार केला जात होता, तर त्याच्यामध्ये अं, जे बौद्ध भिक्षू असतात तर त्यांना हे पावसाळ्यामध्ये राहण्यासाठी हे केलेलं जा- केलं जायचं आणि दिवसातून एकदा त्यांना दानधर्म केला जायचा, जेवण वगैरे दिलं जायचं. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा प्रसार खूप अगोदरपासून भारतामध्ये होत आहे आणि एक शांतीचं प्रतीक म्हणून ह्याला सगळ्याला बघितलं जातं. म्हणजे आपले गडकिल्ले बघितले तर शस्त्र, आणि हे जर विहार बघितली तर हे शास्त्र, आणि या सर्व गोष्टींचं आपला महाराष्ट्र कबुली देतोय की त्यांच्याकडे आपल्याकडे पुरावा आहे या सगळ्या गोष्टी. आणि याच्यामध्ये दोन प्रकारच्या स्टोरीज पण सांगितलेल्या आहेत, एक धार्मिक आणि एक आध्यात्मिक आणि एक हिस्टॉरिकल, अशा प्रकारच्या स्टोरीज आहेत आणि या सगळ्या गोष्टी याच्यातून दिसत आहे. चला, I will keep you posted. आम्ही बुद्ध लेणी बघितली, दोन्ही पण बुद्धच लेणे आहेत आणि कशा कशामध्ये आपल्या पुराणांचं पण वर्णन आहे. आणि आंबा अंबिका लेणी बघितली, भूत लेणी बघितली, पुढं भीमाशंकर लेणी आहे. पण आमचं दुर्दैव असं आहे की या वेळेला भीमाशंकर लेणी बघणं अवघड झालेलं आहे, कारण की जवळपास आता पावणे सहा वाजत आलेले आहेत आणि अजून आम्हाला जाऊन टेंट लावायचेत, पोपटी वगैरेचा आनंद घ्यायचा आहे आणि इतक्या सगळ्या गोष्टींना अंधार होऊ नये, सगळ्या गोष्टी वेळेत झाल्या पाहिजेत. त्याच्यामुळं आज आमच्या दुर्दैवाने आम्ही भीमाशंकर लेणी बघण्याचं टाळत आहोत. पण अं, काहीतरी म्हणतात ना ते की अं, कितना भी कुछ ट्राय करो, कुछ ना कुछ तो छूट ही जाएगा. तर चला, जे आत्ता बघता येईल ते ते बघून घेतो. नेक्स्ट टाइमला परत कधी आलो तर पहिल्यांदा सुरुवात भीमाशंकर लेणीपासून करण्यात येईल. आणि ही आपली सर्व लेणी आणि एकंदरीत एकदम सुंदर असा अनुभव या वेळेला आलेला आहे. आणि आजी, thank you, चांगली माहिती दिल्या. <laughs> इथं चहाचा आस्वाद वगैरे घेत आहेत सगळे मस्तपैकी. Thank you, thank you. आणि अशा रीतीने सर्व आमचं झालेलं आहे. तर चला, आता जायचंय, पोपटी बनवायची, टेंट लावायचे, फ्रेश व्हायचं, सामान खाली काढायचं, खूप सारी काम आहेत, खूप वेळ जाणार आहे. आणि I will keep you posted.